हाय फ्रेंड्स, आम्ही चाललोय घरी. पहिल्यांदा तर कॉलेजला जाणार आहे रिसीट वगैरे घ्यायला नगरला आणि त्यानंतर घरी जाणार आहे. तर सकाळी आवरून जायला लेटच होतं, किती पण आवरायचं म्हटलं तरी नाही आवरून होत पटकन. तर आता वाजले दहा आणि आम्ही सिन्नर पर्यंत आलोय. तर बघू आता किती वाजेपर्यंत पोहोचतो. आणि पहिल्यांदा तर कॉलेजवरच जाऊन येतो आणि नंतर घरी जातो. नाश्ता वगैरे घरूनच करून आलेलो आहे, त्यामुळं नाश्त्याला पण नाही थांबणार, डायरेक्ट जाणार आहे. तर चला स्टे ट्यून.
Say hi. Hi.
कोण मामा जवळ बसलंय? कोण बसलंय मामा जवळ? माऊ, तुझे तोंड दाखव बरं एकदा, तोंड दाखव एकदा तोंड. हा छान छान माऊ आहे माझी तू. आज किती दिवसातून गंध लावलाय, छान वाटतंय तिला. तुझी चिंगू चिंगू घेऊन आली तू आज? आज चिंगा पण घेऊन आलं माझं बाळ. वाव छान छान. बाय कर, बाय कर, आवर बाय कर, बाय. कॉलेजला जायचं म्हटलं श्राऊला नाही नेता येणार, म्हणून मग तिला आता राहुरीमध्ये सोडतो. पप्पा येणार आहेत भैयाला घ्यायला, त्यांच्यासोबतच मग श्राऊला पण घरी पाठवून देते आणि आम्ही तिकडून आल्यानंतर तिला घेऊन जाऊ रिटर्न. काय घ्यायचंय का अजून?
तुला का जातो न्यायचं आहे का? थांब ना, आईस्क्रीम मध्ये घेतो ना.
आईस्क्रीम वगैरे येऊन नको.
हे काय, हे थोडं खाणार तू.
घ्या तीन घ्या.
दोन्ही चॉकलेट ते काय नाही, ते एक्सपायर झालेले का?
कोण म्हणलं? तेच बोलले.
तुला नाही घ्यायचं का अजून?
तिला हा
भूक लागेल का तिला?
तिला काय बाहेरचं घालतो, जाऊ दे. पप्पांना यायला थोडासा टाईम होता, म्हटलं तेव्हा चहा वगैरे घेऊ आणि थोडंसं सामान पण घ्यायचं होतं. पिलूला पण भैयाला घरी न्यायचं होतं खाऊ काहीतरी आणि आम्हाला पण चहा वगैरे घ्यायचा होता, म्हणून थोड्या वेळ इथं थांबलो. आता पप्पा वगैरे आले की मग आम्ही जातो, त्याच्या आधी चहा घेतो. भैया चहा घे ना. अरे एवढं नको घेऊ, ते नाही खाणार.
पप्पा ते घेतील आणि उपवास होता. किती झाले हो?
बाय श्राऊ, बाय बाय. तिचं तोंड बघ ना एक तर कसा राग आलाय.
हळूच जा पप्पा आल्यावर. हा घेतलं सगळं? ठीक आहे.
पप्पांना यायला थोडासा टाईम लागणार होता आणखी, पण आम्हाला खूप जास्त लेट झालेलं होतं. कॉलेज वगैरे बंद नको व्हायला म्हणून म्हटलं तुम्ही थांबा, आम्ही लगेच निघतो आणि जाऊन येतो. आता दोघं जण चाललोय आणि तुम्ही म्हणत असाल गाडीमध्ये हे अँगल काय, तर हा पिलूचा पाळणा आहे, तो पण घरी घेऊन आलोय, कारण की आता मला आठ दहा दिवस इथेच राहायचं आहे म्हणून तो पण लागणार आहे.
श्रावला भैयाकडे दिलंय आणि आता आम्ही नगरला चाललोय, कॉलेजला जाऊन येतो. तेव्हा पप्पा आणि भैया श्रावला घेऊन गेले घरी आणि आल्यानंतर तिला राहुरीमधून घेऊ आम्ही.
आधीच खूप लेट झालंय आणि परत रस्त्यामध्ये हा रस्ता बंद केला होता, लाईट कनेक्शन ओढायचं काम चालू होतं नगरजवळ, त्यामुळं मग इथं आमचा बराच वेळ टाइमपास झाला. त्यांचं जवळजवळ अर्धा तास काम चालू होतं, तेव्हा मग त्यांनी सगळं ट्रॅफिक थांबून धरलं होतं आणि तिथं पण आम्हाला जवळजवळ अर्धा तास गेला. आणि तिथून पुढं काय अर्ध्या तासामध्ये मग आम्ही कॉलेजमध्ये पोहोचलो. तसं आज कॉलेजमध्ये गर्दी वगैरे काहीच नव्हती, म्हणजे पटकन रिसीट वगैरे घ्यायचं काम झालं आणि नंतर रिटर्न निघालो. आता सकाळी एवढी घाई होती ना की या दोघांनी नाश्ता वगैरे केला होता, पण मला काही खायला जमलंच नाही. म्हटलं चला आता भूक लागली आणि कॉलेजचं पण काम झालं आहे तर काहीतरी मस्त खाऊन घेऊ. त्यांना उपवास होता म्हणून त्यांनी तर खिचडी वगैरे खाल्ली होती सकाळी. मी माझ्यासाठी मस्त मिसळ पाव घेतली गरम गरम.
चला चला चला.
आम्ही जवळ आल्यावर राहुरीच्या भैयाला कॉल केला होता आणि त्याला सांगितलं होतं की श्रावला घेऊन ये. तो आमच्या आधी पोहोचला होता आणि शनिवार होता म्हणून मग मंदिरामध्येच थांबले होते ते दोघं, तो आणि त्याचा फ्रेंड आला होता. आणि शनीचं मंदिर आहे आमच्या राहुरीमध्ये खूप छान, तर तिथं आम्ही पण गेलो आणि मस्त दर्शन घेतलं.
चलो
शिवाय.
चला, देवाचं दर्शन झालं.
आज कोळे विकायला होते, म्हटलं चला आपण पण एक कोळं घेऊ. आणि आमचं घरचं खराब झालं होतं म्हणून मग घरच्यांनी पण कॉल करून सांगितला होता की आता एक घेऊन या. तेच बघत होतो. आता बऱ्याच प्रकारचे बघितले यांनी, त्यामध्ये काही कच्चे पक्के असतात ते बघितले आणि मग एक घेतलंय आता.
दोन घेतात ते जास्त
आज कोण वार आहे?
शनिवार आहे.
अण्णांना patis वगैरे घेऊन येत दीदीला.
हम्म. दो पेस्ट्री पैक करके दो और patis है क्या? patis दे दो दो. हम्म पेस्ट्री दो करके. apple cake खाएंगे तुम?
मागच्या वेळेस खाल्ला होता ना लहान होत तेव्हा.
हम्म
पिलूला काय घ्यायचं? श्राव तुला काय घ्यायचं? श्राव मामा दिलेला आईस्क्रीम खाल्ली का तू?
apple cake अच्छा है क्या? खराब नहीं है ना वो?
apple cake नका हो.
हाँ, तुला घेऊ ना खायला, तुम्ही खायला दस रुपये एक लिया.
कितीला?
हे पिले हे खा.
चॉकलेट चॉकलेट नहीं खाता, राहून दे तिकडे.
ती खाईल का? कागदात घे, कागदात.
उसमें पैक करते तिकडे. patis कितना दिया? दोन. अजून काय घेते?
बस.
घरी चाललोय आता. सगळं राहुरीतलं काम आवरलंय, कॉलेजचं काम आवरलंय आणि श्रावला पण घेतलंय भैयाकडून. तर मग आता म्हटलं त्यांना खाऊ वगैरे घेऊ. दीदीला तर पेस्ट्री घेतली, तिला काही जास्त वेगळं काही आवडत पण नाही, फ्रूट वगैरे पण नाही खाती, तर तिच्यासाठी पेस्ट्री घेतली. घरच्यांसाठी patis वगैरे घेतले. आता हे apple cakeचं चालू आहे श्रावला घ्यायचा. ती लहानपणी खाल्ला होता, पण आता बघू खाती की काय, एक तर घेतोय बघू.
उलट पॅटीसच खाते सगळ्यांना सारखं नाही आहे ना.
patis दे दे, patis कितना भाई? patis दे दे.
ए, खाऊ घ्यायचा आहे तुला? कोणता खाऊ घ्यायचा? हा केक घ्यायचा का तुला? हा केक घ्यायचा आहे? हा केक घ्यायचा आहे का? ही श्राव बघा आम्हाला सोडून राहिली होती दोन तीन तास, मामा सोबत एकटीच गेली होती. हो ना? तुला आठवण नाही आली का? आठवण आली होती तुला? सांग ना पटकन. तिला आठवण पण नव्हती आली आमची, रडली पण नाही ती. हो ना? फुल खुश आहे पोरगी. मंदिरात सापडली आम्हाला. आम्ही तुला मंदिरातून उचलून आणलं का ग? ओय. आणि हे आमचे बाप्पा कंटाळून गेले. हो ना हो?
हम्म.
काकू काकू
काका.
काका नाही काकू मलाच काका.
काय झालं? भुकी लागली, भुकी लागली ओ पिलू बाबा.
समारीच्या.
कोण केक खात? कोण कोण केक खातं दाखवा बरं इथं. सगळे जण केक खाते आहे ना? श्रव पण खाती, दिदू पण खाती, अजून कोण खातं?
माझा खायचा.
दिवसा नाही घ्यायचा, नको बाळ.
यो काय यो काय इथे पाहिजे.
तुझा घे, तुझा घे. नाही तुझा आहे ना तुला. कुणाचा आहे हा? तुझा आहे. आ दे तुझ केसले बारीक केले.
कापली होती ना.
कुणी कापले?
अण्णा अण्णा.
तुम्ही गेले होते कापायला कधी?
मा म्हणजे तुझ्या कापली.
भाई मामाच्या घरी गेले होते तेव्हा का?